लाखामधी शोभे, असं जोडीदार सोबतीला जन्मभर उभे, जन्मभर उभे. आणि बाप काय म्हणतो? बाप असं म्हणतो, आज इथं आहे बेटा मी, इथं म्हणजे माहेराला, इथं आहे बेटा मी, तिथं असणार नाही. माहेराला आहे बेटा मी, सासरला असणार नाही. सासरा तुझा बाप, सासू होईल तुझी आई. सासरा तुझा बाप, सासू होईल तुझी आई. इथं आहे बेटा मी, तिथं असणार नाही. सासरा तुझा बाप, सासू होईल तुझी आई. महात्यागी वाराणसी जोडी लाखामध्ये शोभे, लाखामध्ये शोभे. असं जोडीदार सोबतीला जन्मभर उभे, जन्मभर उभे. ओ लेक जाता जाता बहिणीला येते म्हणाली चालली, ओ लेक चालली, हो चालली, ओ लेक चालली, ओ लेक. जांभूळ झाडावर राघो बोलते, अन बाबांच्या नियमान सेवक चालते. माझ्या बाबांच्या नियमान सेवक चालते. आणि येईल आठवण बाळा नको रडजो, येईल आठवण बाळा नको रडजो, अन सासू सासऱ्याले माय बाप मानजो, अन सासू सासऱ्याले बाप माय मानजो.